ठाणे शहरात नियमबाह्य पार्किंगच्या समस्येला रोखण्यासाठी लवकरच टोईंग व्हॅन सेवा पुन्हा सुरू होणार असल्याची घोषणा ठाणे वाहतूक विभागाने मंगळवारी केली. सुमारे 6 महिन्यापूर्वी स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांनी टोईंग व्हॅनवरील कर्मचारी आणि वाहतूक पोलिसांबाबत तक्रारी केल्यानंतर ठाणे वाहतूक शाखेने ही सेवा तात्पुरती बंद केली होती. आता नव्या अटींसह आणि सुधारित पद्धतीने ही सेवा सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती उपपोलीस आयुक्त पंकज शिरसाट यांनी दिली. ठाणे, कल्याण, डोंबिवली, मुंब्रा, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर, भिवंडी शहरात टोईंग व्हॅन यंत्रणा बंद असल्याने रस्तोरस्ती नियमबाह्यपणे वाहने उभी करण्यात येत आहेत. त्याला आळा घालण्यासाठी ठाणे वाहतूक शाखेने पुन्हा टोईंग व्हॅन सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. तीन हात नाका येथे सोमवारी 27 पैकी 21 टोईंग व्हॅनची उपायुक्त पंकज शिरसाट यांनी पाहणी केली. या व्हॅनवर सीसीटीव्ही व उद्घोषक बसवण्यात आल्याचे शिरसाट यांनी सांगितले. या सीसीटीव्हीचे 10 दिवसांचे चित्रीकरण सेव्ह राहणार असून उद्घोषणा केल्यानंतरच वाहनांवर कारवाई केली जाणार आहे. व्हॅनवरील कर्मचाऱ्यांना गणवेश आणि ओळखपत्र बंधनकारक असून कोणतेही व्यसन न करता सौजन्याने वागत कारवाई करण्यासाठी त्यांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. नियमबाह्य पद्धतीने कारवाई अथवा गैरवर्तन करणारे टोईंग कर्मचारी, वाहतूक शाखेचे कर्मचारी यांच्यावर विभागीय कारवाई केली जाईल, असेही त्यांनी सांगितले.
आता त्या काळ्या बॉक्समध्ये जो चौकोन दिसला, त्याच्यात तो कॅमेरा आहे. त्या कॅमेरातनं जी लेफ्ट साईड आहे, लेफ्ट साईडवरनं आपण जे गाड्या आत टाकतो किंवा लेफ्ट साईडच्या गाड्या उचलून टाकतो, तर त्यासाठी बरोबर ते तो लेफ्ट साईड 60-70% लेफ्ट साईड कव्हर करणार, राईट तर कव्हर करणारच आहे, पण लेफ्ट साईड जास्तीत जास्त, कारण लेफ्ट साईडवरनं जी काय प्रक्रिया होती ती सगळी लेफ्ट साईडवरनं, म्हणून लेफ्ट साईड त्याच्यात कव्हर केलेली. ते त्याचा ऍक्सेस आहे, म्हणजे 3 ते 4 ठिकाणून त्याला मॉनिटर केलं जाणार आहे. त्याच्यामुळे याच्यात कोणत्याही प्रकारचा कसाही पारदर्शकता आणायचा 100% याच्यातनं प्रयत्न आहे. आता हे लायसन्स बघताना तिघाजणांची कमिटी आहे. मी आमची ACP ठाण्याचे आणि PI admin यांची कमिटी केलेली आहे. त्या कमिटीमध्ये ह्या ज्या गाडीला आपण सूचना दिलेल्या होती की CCTV आहेत का, मेगाफोन आहेत का, त्याची चेकिंग करून मग त्यांना आपण आज वायरलेस करणार. याचा आता 14-12 डिसेंबर पर्यंत याचं व्हॅलिड आहे लायसन्स. डिसेंबर पर्यंत व्हॅलिड आहे. जे व्हॅलिड लायसन्स पण आपण जे चेक करतो फिजिकली, त्याची कॉपी तर घेतलेलीच असते ड्रायव्हरची, पण हे पण आपण घेतो. आणि क्रेन चालू केल्यानंतर 10 दिवसात त्यांना PCC compulsory केलेली आहे, कारण नवीन क्रेन चालू झाल्यानंतर स्टाफ कोणता नेमलेला तो पूर्वी ठरत नाही.
चालू करताना ते स्टाफ देतील, स्टाफची PCC 10 दिवसात त्यांना अनिवार्य, 10 दिवसात दिली नाही तर क्रेन कायमस्वरूपी बंद राहील.
टोईंग व्हॅन मागच्या 6 महिन्यापासून आपल्याकडं आपण बंद केल्या होत्या. त्याला CCTV आणि त्याचे मेगाफोन्स वगैरे कार्यरत नव्हते. काही लोकांच्या भरपूर तक्रारी होत्या. जानेवारी एंडला आपण त्यांच्याबरोबर करार करून त्या 1-2 दिवस हे केल्या आणि नंतर तक्रारीत वाढ झाली, त्याच्यामुळे आपण तात्काळ लगेच बंद केल्या होत्या. पण आत्ता त्याच्यात पारदर्शकता आणण्यासाठी, टोईंग व्हॅनची जी कारवाई आहे त्याच्यात पूर्ण पारदर्शकता आणण्यासाठी आपण टोईंग व्हॅनवर CCTV mount केलेले आहेत आणि मेगाफोनही त्याचा सगळ्या मेगाफोन्स चालू आहेत की नाही त्याचे आत्ताच आपण पूर्ण इन्स्पेक्शन केलेलं आहे. इन्स्पेक्शन कमिटीत मी, माझे ACP आणि PI admin या तीन जणांच्या कमिटीने त्यांचं इन्स्पेक्शन केलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने CCTVमध्ये 10 दिवसाचं फुटेज राहणार आहे. ते CCTV त्या जे क्रेन मालक आहेत त्यांच्यासाठी ते अवेलेबल करण्यात त्यांना ॲक्सेस दिलेला आहे. आणि आपलं जे कंट्रोल रूम आहे ठाणे पोलीस ट्रॅफिक पोलीसचं जे कंट्रोल रूम आहे तीन हात नाका या ठिकाणी त्याचं लाईव्ह आपण फीड्स घेणार आहोत आणि त्याचे 10 दिवसाचं फुटेज आपल्याकडे अवेलेबल असणार आहे. याबाबत वारंवार त्याच्याही तक्रारी प्राप्त होत्या, त्याच्यामुळे उद्या आपण त्यांची ट्रेनिंग सेशन घेत आहोत की लोकांबरोबर सौजन्याने कसं वागावं, आपण कसं राहावं आणि जर कुणी गुटखा खाताना, पान खाऊन किंवा दारू पिऊन जर अशा प्रमाणाचं व्यसन करून जर कोणी क्रेनवर कर्मचारी काम करत असेल तर त्या क्रेनचं तात्काळ परवाना रद्द करण्यात येईल. फक्त त्यासाठी आपल्याला प्रॉपर एव्हिडन्सेस लागतील आणि ते केलं का आपण त्याची पुढील 6 महिन्यासाठी किंवा 2 वर्षासाठी किंवा कायमस्वरूपी त्याची त्याच्याबरोबर जो करार आहे आपण त्याला रद्द करू. आपण वारंवार आपल्याला फुटपाथवर पार्किंग झालेली, फुटपाथच्या साईडला नो पार्किंगच्या बोर्डच्या खाली पार्किंग झालेली, टू व्हीलर्स असतील, फोर व्हीलर्स असतील, याची आपल्याला वारंवार तक्रारी प्राप्त होतात. पण आपण त्या ठिकाणी जाऊन ई चलानमार्फत त्यांच्यावर कारवाई करतो, अनाऊन्समेंट करतो, पण त्याचा कोणत्याही प्रकारे परिणाम होताना दिसून येत नाही. त्यासाठी टोईंग व्हेकल्स आपण चालू करत आहोत की पहिले आपण फुटपाथ क्लिअर करणार आहोत आणि जे नो पार्किंगचे बोर्ड्स आहेत त्याच्या खाली आणि नंतर जे रस्ता सामान्य रहदारीस ज्या अडथळा ठरत असतील अशा वाहनांना टो करण्याबाबत कारवाई करणार आहोत.